लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता आनंदी सिद्धूला म्हणत असते की मला भावना आईकडे सोडा आणि ती भावनाचा नंबरसुद्धा सिद्धूला सांगते आणि सिद्धू लगेच भावनाला कॉल करतो. त्यावेळेस तिथे सुपर्णा आणि रवी हजरच असतात. ते त्याला ॲड्रेस विचारतात आणि आनंदीला घ्यायला जातात. तोपर्यंत इकडं सिद्धूने आनंदीला भूक लागलेली असते म्हणून तिला भरपूर खाऊ घातलेलं आहे आणि आईस्क्रीमसुद्धा चारून तिला खूप खुश करून टाकलेलं असतं. तर इकडे भावनाने सिद्धूला कॉल करून विचारलेलं आहे की तुम्ही जे खाऊ घातलेलं आहे तर त्याचे पैसे किती झाले ते मी तुम्हाला पाठवते. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की मॅडम, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे, हे माझं खूप आवडीचं वाक्य आहे आणि लहान मुलांची मदत केली म्हणजे देवाची मदत केल्यासारखी आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला पण काहीही अडचण लागली तर तुम्ही मला बिनधास्त कॉल करू शकता. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की मी तुमचं नाव आनंदीची आई असं सेव्ह करतो आणि इकडे तो स्वतःचं नाव मिस्टर गाडे पाटील असं भावनाला सांगतो. इकडं सुपर्णा आणि रवी येऊन आनंदीला घेऊन गेलेले असतात. जाताना मात्र सिद्धूला आनंदीचा चेहरा खूप पडलेला, खूप दुःखी झालेला पाहायला मिळत असतो आणि सिद्धूला थोडा संशय आलेला असतो की या मुलीला, आनंदीला घरी जायचं नाही आहे का, तिचा चेहरा का एवढा पडलेला आहे, याच्याबद्दल तो विचारच करत असतो. इकडे सुपर्णा आणि रवी आनंदीला घरी घेऊन आलेले असतात तेव्हा तिथे वकीलसुद्धा आलेले असतात. रवी त्या वकिलांना आग्रह करतो की आता आनंदीसुद्धा आहे आणि सगळेच हजर आहेत, तर तुम्ही आज प्लीज will वाचा. त्यावेळेस रवी वकिलांशी थोडा अरेरावीने बोलतो. त्यावेळेस वकील चिडतात आणि म्हणतात की तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलू शकत नाही आहे, तर ज्यावेळेस मिस भावना इथं हजर असतील त्यावेळेसच मी हे विल वाचणार आहे आणि तुम्ही जर माझ्याशी असं पुन्हा वागलात तर हे will me कोर्टात सादर करेल. त्यावेळेस इथून पुढच्या मीटिंगमध्ये मला मिस भावना हजर पाहिजेत तरच मी हे विल वाचणार आहे. हे ऐकून सुपर्णा आणि रवीला खूप प्रचंड राग आलेला असतो. श्रीधरने असं काय लिहिलं असेल त्या विलमध्ये हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.